एक friend request आली आयुष्यात, ती ॲक्सेप्ट झाली, तर त्याच्यामुळे चार जे लोक कनेक्ट झाले त्यांच्या आयुष्यात काय होऊ शकतं किंवा काय नाटक घडू शकतं ते हे नाटक आहे. <laughs> ते परत परत संस्कार जेव्हा आपण अंगी भिनवतो तेव्हा आपण माणूस म्हणून एक्सप्लोअर होतो, कलाकार म्हणून पण समृद्ध होतो. जो माणूस मला माहितीच नव्हता की एक लेखक, त्याच्या गाजलेली कादंबरी, पण आज we are very good friends.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. friend request हे नवं नाटक तुमच्या भेटीला येणार आहे आणि त्या नाटकात ajay purkar sir असणार आहेत. चित्रपटांमध्ये तुम्ही काम पाहिलंच आहेत, पण आत्ता रंगभूमीवर देखील तुमचं काम दिसणार आहे. कसे आहात?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. चित्रपटांमध्ये तुम्ही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करताच आहात, पण आत्ता रंगभूमीवर कमबॅक करताय. किती वर्षांनी कमबॅक करताय?
साधारणपणे चार ते पाच वर्षांना.
आणि आता कसं वाटतंय आणि friend request हे नाटक काय आहे?
नाही, कमबॅक करण्याचं कारणच तसं होतं की गेले चार पाच वर्ष मी सिनेमांच्या चित्रीकरणात जास्त व्यस्त होतो आणि बऱ्याच भाषांमध्ये काम करत होतो, मराठी, हिंदी, तेलुगू असं. पण सहा महिने झाले माझ्या डोक्यात होतं की आपण एक नाटक करायला पाहिजे नवीन. आणि एक नवीन नाटक खूप वाचत होतो मी. जशी जशी माझ्या जशा जशा स्क्रिप्ट्स येत होत्या तशा तशा वाचत जात होतो. तशाच एका दिवशी संदेश बेंद्रेंनी मला फोन केला आणि म्हणलं, आहे का वेळ तुला नाटक करायला? मी म्हणलं, तू नाटक पाठव, मी सगळीच नाटकं वाचतात. हे नाटक वाचल्यानंतर मला असं वाटलं की हां, कारण की मला पुनरुज्जीवित नाटकांचा जो जमाना आहे, मला नव्हतं करायचं ते नाटक. मला काहीतरी नवीन करायचं होतं, फ्रेश करायचं होतं, फ्रेश रायटिंगमध्ये करायचं होतं, फ्रेश कलाकारांबरोबर करायचं होतं. सो हे नाटक वाचल्यानंतर मला असं वाटलं की येस, हे नाटक आपण नक्की करूयात. त्यामुळे मी कलाकार म्हणून ऑलरेडी त्यांना होकार दिला होता की हो, मी हे नाटक करतोय. पण निर्मिती करायची तेव्हा नव्हती ठरली ॲक्च्युली. तेव्हा मी फक्त असं ठरवलं होतं की आपण कलाकार म्हणून काम करूयात. पण नंतर जेव्हा मी पाहिलं तेव्हा असं डोक्यात आलं, मी आणि माझे पार्टनर शैलेश देशपांडे, जमदग्नी वत्स नावाची आम्ही पार्टनरशिप प्रोडक्शन हाऊस मागच्या वर्षी लॉन्च केलं. मग पहिलं काय करूयात, तर पहिलं आपण हे नाटक करूयात असं आमचं ठरलं. कारण की चित्रपटाचा आवाका खूप मोठा असतो आणि त्याचा पिरियड पण खूप मोठा असतो, की हे सगळा चित्रपट प्री प्रोडक्शन, शूट आणि पोस्ट असं मिळून जवळजवळ वर्षभर जातं. तर म्हटलं आपण एक छोटं प्रोडक्शन आधी करून बघूयात, जरा अनुभव घेऊयात निर्मितीचा, काय असतात गोष्टी. म्हणून हे नाटक करायचं ठरलं. friend request, कारण friend request हे नाव खूप कॅची आहे, आजचं आहे, प्रत्येकाला माहिती असणार आहे.
युनिक आहे. हां.
सो I thought की it's better, आणि म्हणून आम्ही त्या सगळ्या गोष्टी फायनलाइज केल्या की हे नाव असेल. आणि मग कास्ट पण खूप छान मिळाली. प्रियंका तेंडुलकर ही ललित कलाची पासआउट आहे, त्यामुळे ट्रेन्ड ॲक्ट्रेस, त्यामुळे, आणि कुमार सोनींसारखे ज्येष्ठ दिग्दर्शक, त्यामुळे काय बोलायलाच नाही, सगळे माइलस्टोन नाटकं त्यांच्या नावावरती आहेत. friend request हे नाटक असं आहे की मी कायम असं समजतो, वैयक्तिक मत माझं असं की समाजमाध्यम हे अत्यंत डेंजरस आहे, कधी कधी ते खूप छानही आहे. त्यामुळे it's a double edge sword, दुधारी शस्त्र आहे ते, फाय फायदाही होऊ शकतो, नुकसानही होऊ शकतो, जपून वापरलं पाहिजे. आणि एक friend request आली आयुष्यात, ती ॲक्सेप्ट झाली, तर त्याच्यामुळे चार जे लोक कनेक्ट झाले त्यांच्या आयुष्यात काय होऊ शकतं किंवा काय नाटक घडू शकतं ते हे नाटक आहे. <laughs>
बरं, तुम्ही जसं आता मला म्हणालात की नाटकात अभिनय करताय, निर्मिती करताय, पण आणखी काही गोष्ट आहे का की तुम्ही नाटकात करताय?
ती I think should be a secret.
Okay. पण म्हणजे आता प्रेक्षकांना एक नवीन सरप्राईज मिळेल.
हां, म्हणजे मी मी म्हणेन की हे नाटक एकूणच एक सरप्राईज पॅकेज आहे. अ, फ्रेश कलाकार बघायला मिळतात, फ्रेश काहीतरी सेट आहे, म्युझिक आहे, तर ते सगळं तुम्हाला वेगळंच बघायला मिळेल. आणि माझा म्हणजे निर्माता म्हणून जेव्हा मी इन झालो तेव्हा माझं असं म्हणणं होतं की नाटकं संपताना लोकं छान प्रसन्न मनाने रिफ्रेश होऊन घरी जावे, चांगलं आठवण चांगली आठवण घेऊन घरी जावे, एवढंच.
बरं, चित्रपटांमध्ये तुम्ही जेव्हा काम करता आणि पुन्हा रंगभूमीकडे जेव्हा येतं, इथे आल्यावर काय वाटतं? काय फिलिंग्स आहेत?
आपण पुन्हा शाळेत जर आपण आता सगळेजण नोकरी वगैरे करायला लागल्यानंतर तुला श तुझ्या शाळेत गेल्यावरती जे वाटतं ते मला वाटतं.
म्हणजे एक ब्लेस्ड फीलिंग.
शाळा संस्कार देते. शाळा का म्हटलं मी? शाळा ही संस्कार देते, रंगभूमी संस्कार देते. त्या संस्काराकडे परत जाणं असतं. त्या स ते परत परत संस्कार जेव्हा आपण अंगी भिनवतो तेव्हा आपण माणूस म्हणून एक्सप्लोअर होतो, कलाकार म्हणून पण समृद्ध होतो. म्हणून मला आवडतं.
अनेकदा आम्ही तुम्हाला ऐतिहासिक भूमिकांमध्ये पाहिले, पण इथली भूमिका काय आहे आणि काय वेगळी असणार आहे?
माधव सहस्त्रबुद्धे असं त्या पात्राचं नाव आहे. तो कंपनीत मोठ्या पदावरती आहे, सी ई ओ. त्याचा बँड्रामध्ये एक बा एकवीस बावीसाव्या मजल्यावरती फ्लॅट आहे, गाडी आहे. त्याच्या आयुष्यातली ही गोष्ट आहे <clears throat> की मी जसं म्हणलं तसं की एक फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केल्यामुळे काय गोष्टी घडतात आणि त्याच्या आयुष्यात काय वादळ निर्माण होऊ शकतं त्याची गोष्ट आहे ही. त्यामुळे माधव सहस्रबुद्धे एक वेगळं कॅरेक्टर आहे. एकदम तो श्रीमंत आहे,
हं, हं.
पण त्या लाईफस्टाईलची सुद्धा त्याला आवड आहे. सो त्याच्यानंतर ही गोष्ट घडल्यानंतर त्याच्या आयुष्यात काय खळबळ उडते ची गोष्ट म्हणजे friend request.
हं. बरं, friend request हे नाटक म्हणजे नाटकाचं नावच कॅची आहे आणि आत्ताच्या यूथ पिढीला कनेक्ट करणारं आहे. पण अजय पुरकरांनी स्वतः कधी कोणाला अशी friend request पाठवली आहे? म्हणजे तुम्ही पाठवली आहे की हा माझा मित्र व्हावा असं मला वाटतं म्हणून मी friend request पाठवली, अशी कोणाला पाठवली?
असे अनेक लोक आहेत. मी मला आयुष्यात
तरी एक आठवणीत राहणारा काही किस्सा?
किस्सा असं नाही म्हणणार मी, पण म्हणजे हां, एक एक किस्सा नक्की आहे. माझे आता ते खूप चांगले मित्र आहेत, माझ्यापेक्षा खूप मोठेही आहेत. वसंत वसंत लिमये म्हणून एक खूप पॉप्युलर रायटर आहेत, ज्यांची कादंबरी विश्वस्त खूप गाजली. त्यांची पहिली कादंबरी मी वाचल्यानंतर मी त्यांना फेसबुक मेसेंजरवरती मेसेज पाठवला की सर मी अमुक अमुक, मी तुमचा खूप मोठा फॅन झालो आहे ही कादंबरी ऐकल्यानंतर आणि मला तुम्हाला भेटायला आवडेल. तर ते त्यांनी मला रिप्लाय केला. Then we became friends on Facebook. आणि मग मी त्यांच्या घरी, पुण्याला ते राहतात, त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटलो. आता ते खूप माझे चांगले मित्र आहेत. परवा त्यांनी फेसबुकलाच माझं जे आंबा घाटात घर आहे त्या तिथे ते गेले होते राहायला आणि त्याची त्यांनी फार सुंदर एक पोस्ट फेसबुकला केली. सो हा एक वेगळा अनुभव आहे माझा की जो माणूस मला माहितीच नव्हता की एक लेखक, त्याच्या गाजलेली कादंबरी, पण आज we are very good friends.
ते घर आम्ही पाहिलं आणि खूप छान घर आहे आणि आम्ही कधीतरी येऊ तिथे नक्कीच.
आहे ना? Please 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 do.
बरं, अतुल महाजन सर यात काम करताय, तुमची मैत्री आहे आणि एकंदरीतच एका मित्रासोबत पुन्हा एकदा काम करताना कसं वाटतं?
छान वाटतं, कारण की अतुलची सिन्सिअरिटी मला खूप आवडते, अतुलची सिम्प्लिसिटी मला खूप आवडते, अतुलला त्याच्या लिमिटेशन्सची जाणीव आहे आणि तो टीमसाठी अत्यंत उत्तम, तो माणूस म्हणून खूप उत्तम आहे. बेसिकली माणूस म्हणून तुम्ही उत्तम असलात ना, बाकीच्या गोष्टी आपोआप चांगल्या होतात. त्यामुळे जेव्हा त्या रोलचं वाचन झालं तेव्हा माझ्या डोळ्यासमोर ॲक्च्युली खरं दुसरं नाव नव्हतं. मी डायरेक्टली अतुलला फोन केला, म्हणलं अतुल नाही म्हणलं तर बघू, पण तो आम्ही जवळचे मित्र होते त्यामुळे तो अरे तुझं नाटक आहे ना करीन असं म्हणून त्याने एका क्षणात मला हो म्हटलं होतं. त्यामुळे ती झालं सगळं गाठलं गेलं.
बरं, आता तुम्ही सगळ्यांनी मिळून प्रेक्षकांना friend request पाठवली आहे, तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आम्ही friend request पाठवलेली आहे, त्यामुळे ती पंचवीस सव्वीस तारखेला तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि लवकरच भेटूयात. त्यामुळे friend friend request accept केल्यानंतर ॲक्च्युअल भेट पण होऊ शकते आपली, त्यासाठी आपण थिएटरमध्ये भेटूयात.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि नाटकाचे हाऊसफुल प्रयोग होऊ देत.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.